नमस्कार. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी मला तुला विचारायचं आहे, तुला खरंच वाटतं की मी तुझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट घडवून आणला? ईश्वरी मला उत्तर पाहिजे. त्यावेळेला ईश्वरी काहीच बोलत नसते आणि ईश्वरीच्या बोलण्यातच त्याला समजून चुकलेलं असतं की ईश्वरीलासुद्धा ती गोष्ट पटलेली नाही आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी मला चांगलंच माहिती आहे की तुलासुद्धा असंच वाटतं की मी तुझ्या वडिलांना मारलं नाही, मी असा प्रयत्नच करू शकत नाही आणि तुझा हा विश्वास मी कधीच खाली पडू देणार नाही, मी जिंकू देणार. ईश्वरी आता तू बघ मी काय करतो ते. मिस इंदोर नाही ना तुझ्यासमोर मी स्वतःला निर्दोष सिद्ध केलं आणि ज्यांनी कुणी हे केलंय त्याला तुझ्या समोर आणलं तर नावाचा नावाचा अर्णव नाही मी. तेव्हा मात्र तिला खूपच भरून आलेलं असतं, ती रडत असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. तेवढ्यात इकडे नम्रता ईश्वरीला म्हणत असते, ईशू ईशू अगं असं करू नकोस, अर्णव सरांवरती विश्वास ठेव. ईशू तुला कळतंय का तू कसं वागतेस ती? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, खरं सांगू का, मला कोणावरती विश्वास ठेवायचा तेच कळत नाही आणि मला तर आता या गोष्टीवरती बोलायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ईश्वरी मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही इथे कसे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी माझं ऐकशील का, माझं प्लीज ऐकून घे, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोला. तेव्हा लगेच अर्णव ईश्वरीला म्हणतो, तुला तो व्हिडिओ पाठवलेला, तो व्हिडिओ बघायचा आहे मला. तेव्हा लगेच ईश्वरी स्वतःजवळचा व्हिडिओ अर्णवला दाखवते आणि तो व्हिडिओ बघून अर्णवला धक्का बसतो. अर्णव लगेच बोलतो, ईश्वरी ही गाडी तर माझीच होती, पण या गाडीत खरोखर मी बसलो होतो का याचा विचार केलास? मी तुझ्या वडिलांना का मारण्याचा विचार करेन? तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर ही गाडी तुमची होती, इथेच सगळं संपलं ना. अर्णव सर मला सुद्धा कळत नाही आहे म्हणून तर मी गप्प आहे ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मग असं असेल तर तू मला सांग ना की तुझा माझ्यावरती विश्वास आहे म्हणून. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो आहे माझा तुमच्यावरती विश्वास, माझा विश्वास नाही अशातला प्रश्नच नाही आहे. अर्णव सर खरं सांगायचं तर मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही माझ्या वडिलांना मारलंच नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं असेल तर तुला एक फुटेज दाखवू? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, दाखवा ना. आणि लगेच अर्णव स्वतःजवळचं फुटेज ईश्वरीला दाखवतो.
तेव्हा त्याच्या गाडीमध्ये तिला राकेश बसताना दिसतो आणि राकेशने ईश्वरीच्या वडिलांना उडवलंय हे जेव्हा ती बघते तेव्हा मात्र तिला धक्काच बसतो. तेव्हा तिला काय करावं तेच कळत नसतं. नम्रता मोठ्याने ओरडते, राकेशजी, राकेशजीने हे सर्व केलं. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, राकेशजी? कोण राकेशजी? हा तर राजेश आहे, माझ्या ताईचा नवरा, अंजली ताईचा नवरा. हे ऐकताच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काय बोलताय? हे खरं तर राकेशजी ज्यांच्याशी माझं लग्न ठरलंय. तेव्हा अर्णव बोलतो, हेच तर मला तुला सांगायचं आहे ईश्वरी, त्या राकेशला कळून चुकलंय की आता त्याचं सगळं सत्य मला समजलंय, म्हणून तो मला जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करतोय आणि मला एकदा जर का जेलमध्ये पाठवलं तर त्याला सगळे मार्ग ओपन होतील, म्हणजे तो तुझ्याशी लग्न करू शकेल अशी त्याची इच्छा आहे, पण त्याची ही इच्छा मी मात्र पूर्ण होऊ देणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर हे सर्व काय चालू आहे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी जे काही चालू आहे ते तुझ्या समोर आहे आणि प्लीज या गोष्टीचा तू विचार कर. ईश्वरी तू बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर पण या माणसाने माझा विश्वासघात केलाय, माझ्या वडिलांचा विश्वासघात केलाय, त्या माणसाला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, जाऊ देत ना, कितीही काही झालं तरी माझ्या वडिलांचा जीव महत्त्वाचा. तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी तू तुझ्या वडिलांच्या ट्रीटमेंटकडे लक्ष दे, पैशाची काळजी अजिबात करू नकोस आणि मेहरबानी कर आपल्याला सर्व कळलंय असा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा ईश्वरी विचारात पडलेली असते, तिला काय करावं तेच समजत नसतं. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, अर्णव सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्या राकेशला आपण त्याच्याच प्लॅनमध्ये अडकवायचं आणि काही झालं तरीसुद्धा आपण शांत बसायचं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही फक्त मास्टर प्लॅन करा, त्या राकेशला त्याच्याच ह्याच्यात अडकवायचं आपण. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी तर तयारच आहे ईश्वरी, त्याने तुला तर फसवलंच, तुझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट तर घडवून आणलाच, पण त्यांनी सर्वात मोठी चूक केली ती म्हणजे त्यांनी माझ्या आयुष्याची वाट लावली आहे, माझ्या ताईच्या आयुष्याची वाट लावली आहे, माझ्या ताईचं आयुष्य कायमचं बर्बाद केलं आहे आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची ईश्वरी, की काहीही झालं तरी त्याला असं काही पकडायचं की तो आपल्या हातून सुटलाच नाही पाहिजे. त्यांनी ज्या ज्या मुलींचे आयुष्य बर्बाद केलेत ना त्या त्या मुलींना आपण त्याच्या समोर आणायचं. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही काळजी करू नका, अर्णव सर, मी आहे ना, मी काही ना काहीतरी करून त्या राकेशला चांगलाच धडा शिकवेन, कारण त्यांनी माझ्या बाबांना मारण्याचा प्रयत्न केलाय, माझ्या अंजलीताईला दुखावलंय, माझ्या अंजलीताईच्या आयुष्याची वाट लावली आहे. तुम्ही नका काळजी करू. अर्णव सर, तुमची जरी बहीण असली अंजलीताई तरीसुद्धा मनाने त्या माझ्यासुद्धा मोठ्या बहीणच आहेत आणि मी त्यांच्या आयुष्याची माती झालेली अजिबात बघू शकत नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मी इथना निघतो, कारण आपलं काय ठरलंय हे त्या राकेशला कळताच कामा नये. आणि तिथून तो निघून गेलेला असतो आणि तेवढ्या तिथे राकेश येतो आणि तो बोलतो, ईश्वरीजी, ईश्वरीजी, बरं झालं तुम्ही त्या अर्णवला धडा शिकवला, तो त्या अर्णववरती अविश्वास दाखवला तो. ईश्वरीजी, खरं सांगू का, मला खरंच खूप बरं वाटतंय. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, राकेशजी जाऊ देत, या सर्व गोष्टीचा विचार नका करू. राकेशजी, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा आपल्याला स्वतःचा विचार करायचा आहे, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, आता कोणत्याच गोष्टीचा विचार करण्यात काहीही अर्थ नाही. तेव्हा मात्र मोठ्याने ईश्वरी चिडते आणि बोलते, राकेशजी तुम्ही नका काळजी करू, तुम्ही काळजी करायची गरज नाही, माझ्या वडिलांची काळजी घ्यायला मी समर्थ आहे आणि तसंही आपलं लग्न ठरलंय, झालंय नाही, त्यामुळे तुम्ही जबाबदाऱ्या घ्यायची गरज नाही. तेव्हा राकेश बोलतो, असं का बोलताय? अहो ईश्वरीजी, मी तुमच्या वडिलांची जबाबदारी का घेऊ नको, मी सुद्धा मनापासून त्यांना वडीलच मानतो. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, हो मला माहिती आहे, पण प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, बाबांचं ऑपरेशन सक्सेसफुल होईलच, तुम्ही नका काळजी करू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी, अर्णव आणि नम्रताचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.